कल्याण पूर्वेतील शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात महेश गायकवाड आणि इतर चार जणांवर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. नवी मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकाच्या फिर्यादीनुसार हा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बांधकाम व्यावसायिक सदुद्दीन खान यांनी महेश गायकवाड यांच्यावर पाच कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप करत हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. या प्रकरणी पोलिसांनी महेश गायकवाड यांच्यासह मलंगवाडी येथील चार ग्रामस्थांवर खंडणी आणि दमदाटीचा गुन्हा दाखल केला आहे. यापूर्वी द्वारलीतील जमिनीच्या प्रकरणातून महेश गायकवाड यांच्यासह इतर ग्रामस्थांवर हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. याच जमिनीच्या प्रकरणातून आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या गोळीबारात गंभीर जखमी झालेले महेश गायकवाड यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू होते. पंचवीस दिवस उपचार घेतल्यानंतर ते आपल्या विभागातील विकास कामांमध्ये सक्रिय होते. मात्र आता हिललाईन पोलीस ठाण्यात जमिनीच्याच प्रकरणातून त्यांच्या विरोधात दोन महिन्यात दुसरा गुन्हा दाखल झाल्याने त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरोपींमध्ये महेश गायकवाड, यशवंत फुलोरे, रोहिदास फुलोरे, गणेश फुलोरे, शेवंतीबाई फुलोरे यांचा समावेश आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत हा खंडणी मागितल्याचा प्रकार घडला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या सर्व प्रकारामुळे शिंदे गटाचे शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या अडचणी येत्या काही दिवसात आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.